सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षण, सहकार, संस्कार आणि अध्यात्म या विविध क्षेत्रातील एक तपस्वी व्यक्तिमत्व अर्थात स्वर्गीय विकासभाई सावंत. स्वर्गीय विकासभाई सावंत यांचा आज बारावा दिवस. भाई, आज बारावा दिवस, पण आपण आमच्यातच आहात, हीच तुम्हाला भावपूर्ण आदरांजली. असं म्हणतात की जन्माला आलेली प्रत्येक माणसं ही माणसं असतात. जन्माला आलेली प्रत्येक माणसं ही माणसंच असतात, पण ते सिद्ध करायला अनेक जन्म त्यांना घालवावे लागतात. मात्र सावंतवाडीच्या शैक्षणिक क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय विकासभाई सावंत ह्या उक्तीस अपवाद ठरतात. याचं कारणच असं आहे की स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांचा राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक वारसा विकासभाईंनी समर्थपणे चालवला. आपल्या बाबांकडून मिळालेलं समाजसेवा आणि शिक्षणसेवा यांचं बाळकडू त्यांनी अक्षरशः वटवृक्ष निर्माण करण्याचं काम विकासभाईंनी केलं. म्हणूनच विकासभाई आणि त्यांचे सुपुत्र विक्रांत यांच्या माध्यमातून आज आर पी डीसारख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक मोठ्या नामवंत शैक्षणिक संकुलाचा उदय होत आहे. विकासभाई केवळ शिक्षण क्षेत्रापुरते मर्यादित राहिले नाही, तर सहकार आणि इतर क्षेत्रातही त्यांनी विलक्षण कामगिरी केली आहे. विकासभाई सावंत हे शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तर होतेच, पण गेल्या तीन दशकापासून त्यांनी मंडळाच्या माध्यमातून शिक्षणाची ज्योत खेडापाड्यांपर्यंत आणि अगदी दुर्गम भागांपर्यंत पोचवली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक होतकरू, गरीब, गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाची द्वारं खुलं झाली आणि आज ती विद्यार्थी एक वेगवेगळ्या उंचीवर आपली मोहर उमटवत आहेत. Rani Parvatidevi high school and junior college Sawantwadi, Dodamarg English school and junior college, Bhaisaheb Sawant माध्यमिक विद्यालय माझगाव आणि चौकूळ या ठिकाणी माध्यमिक विद्यालय अशा विविध ज्ञानमंदिराची स्थापना भाईंनी केली. दोन हजार दोनमध्ये त्यांनी शांतिनिकेतन प्री प्रायमरी स्कूलची स्थापना केली, जिथे आज तब्बल पाचशेहून अधिक विद्यार्थी दर्जेदार शिक्षण घेत आहेत. त्यांच्या प्रेरणेतूनच दोडामार्ग येथे इंग्लिश मीडियम स्कूलचीही मुहूर्तमेढ रोवली गेली. दोन हजार सातमध्ये संस्थेने doctor B S Naik senior कॉलेजची स्थापनाही केली. आज या संस्थेच्या विविध शाळा आणि महाविद्यालयांमधून तब्बल सहा हजारपेक्षा अधिक विद्यार्थी आणि शंभर शिक्षक आणि सव्वीस शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहेत. खरं तर शिक्षण, समाज सहकार्य या विविध क्षेत्रात भाईंचा बोलबाला राहिला.
त्याहीपेक्षा ते अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात, कारण ज्ञानार्जन, विद्यार्जन आणि समाजकारण यांची त्रिवेणी संगम त्यांनी अगदी लिलया पेलली. राजकीय क्षेत्रातही त्यांचा मोठा दबदबा होता. गेले अनेक वर्ष त्यांनी विविध पदे भूषवली आणि सहकार क्षेत्रातही त्यांनी सहकारी संस्थांना सक्षम बनविण्यासाठी प्रयत्न केले. असा या दिलदार अजातशत्रू आणि सावंतवाडीच्या शैक्षणिक क्रांतीचा महामेरू आज आपल्यात नाहीत. मात्र विक्रांतभाई अर्थातच त्यांचे सुपुत्र यांच्या रूपाने त्यांचा वारसा आणि युवा वारसा आमच्यात आहे, हेच आमचे भाग्य. ज्ञानतपस्वी कैलासवासी विकासभाई सावंत यांना समस्त सिंधुदुर्गवासी, कोकणवासी आणि सावंतवाडीकरांकडून भावपूर्ण आदरांजली. विकासभाई, तुम्ही जरी आमच्या जगातून गेलात पण आमच्या हृदयातून कधीही जाणार नाहीत. आणि विकासभाईंनी शेवटच्या क्षणी केलेलं हे भाषण बघा.
अशा पद्धतीने साजरे केलेलं मला आठवत नाही. केव्हा तरी पन्नास वर्ष झाल्यानंतर ते करता आलं नाही म्हणून त्यानंतरच्या दोन तीन वर्षात पन्नासावा वाढदिवस केला नाही म्हणून याच ठिकाणी, आणि आताही आजारपणामुळे मला एकसष्टी पूर्ण झाल्यानंतर करता आला नाही म्हणून आज असं या माझ्या सहकारी मंडळांनी हा कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. कारण मला स्वतःला सुरुवातीला सांगितलं मगाशी कोणीतरी की साजरे आपण वाढदिवस करावे असं कधीच वाटलं नाही आणि वाटतही नाही. कदाचित असंही त्याच्या मागची भूमिका असेल की आता तू वय वाढत चाललेलं आहे, त्यामुळे आता तू बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या जरा शिथिल कर, असं कुठेतरी इनडायरेक्ट सांगितलं जातं की काय धावपळ करू नको, कमी कर वगैरे असं सुद्धा वाटत असावं.
त्यानंतर विकासभाईंची तळमळ आम्हाला कळून येईल. धन्यवाद.